मंडळी, मी बसलोय सह्याद्रीच्या या दाट रानात, जिथे ढग खाली उतरतात, पक्ष्यांच्या गाण्यांमुळे सांज होते आणि मातीचा वास एक वेगळीच जाणीव देऊन जातो. या परिसरात मी शोधणार आहे ते लपलेल्या रानभाज्या. मनात थोडं कुतूहल आहे, थोडा रोमांच आहे आणि निसर्गाच्या जवळ जाण्याची ओढ सुद्धा आहे. खायला, चवीला आणि आरोग्यासाठी गुणकारी असं काही शोधायचं असेल तर एकदा निसर्गात याच. इथे सगळं मिळतं, चवही, आरोग्यही आणि शांतताही. मंडळी, गावकऱ्यांनी मला सांगितलंय की नानांना या परिसरातल्या भाज्यांची खूप माहिती आहे. आता आपण त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांना विचारूया की ते आपल्याला नेमकी कुठली भाजी शोधायला मदत करणार आहेत. चला. नाना नमस्कार.
नमस्कार.
गावच्या लोकांकडनं कळलं की तुम्हाला रानभाज्यांची खूप माहिती आहे म्हणून.
हो हो आहे.
आज मला भाजी शोधायची आहे, कुठली भाजी मिळेल आज?
Motyachi Bhaji सुरू आपण.
Motyachi Bhaji कुठे, कशी दिसते ती?
हा, मोती. ते म्हणजे जंगलात असते, आपल्या शोधायला लागेल त्याला. हा,
जंगलात असते का? आणि कशी दिसते, कशी ती?
पांढरी पांढरी असते. हा हा, तांदूळच्या कन्या आहेत ना, कन्यांसारखी छोटी छोटी असते.
पांढरी पांढरी असते का? तांदळासारखी असते का ती? हा, अच्छा. कुठे मिळते ती? आणि
हा हा, आपल्याला शोधायला लागेल.
चला शोधूया.
चला शोधू, चल चल.
चला चला या. नाना, ही जी Motyachi Bhaji आहे त्याचे शरीराला काय काय फायदे असतात?
ते जळजळ करते ना शेतामध्ये, जळजळ करते ना.
हा, पित्त पित्त.
हा हा, त्याला चांगली असते शरीराला.
हा हा, अच्छा, पित्तासाठी भाजी चांगली असते, शरीराला ती मदत करते पित्त असेल तर.
हा हा, चांगली असते रानभाजी. हा,
मंडळी, छान वारा सुटलाय आणि या वातावरणात नानांसोबत भाजी शोधायला मजा येणार आहे. नाना या गावाचे ज्येष्ठ आहेत. त्यांचा अनुभव आणि रानभाज्याबद्दलचं ज्ञान नक्कीच दांडगं असणार. नाना, आपल्या गावातली लोक रानभाज्या खातात का अजून?
मला
या खातात अजून?
हो, हा खातात.
म्हणजे सगळे असे खातात?
हा,
आणि शहरातली लोक येऊन असं काय विकत वगैरे घेतात का या भाज्या?
शहरामध्ये बाजारामध्ये बाकीचे लोक वापरायला नेतात ना.
हा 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 हा
हा, मग ते 10 रुपयाला जवांड जवांड.
हा, सगळे रानभाज्या बाजारात विकल्या जातात शहरामध्ये?
हा हा, चिचारडी हे सगळं रान रान.
म्हणजे इथून आपले शेतकरीच घेऊन जातात का?
हो, शेतकरी जातात सगळे घेऊन.
अच्छा.
मंडळी, आत्ताच नानाने सांगितल्याप्रमाणे या रानभाज्या तुम्हाला गावकरी रोडसाईडवर विकताना दिसतील. समजा तुम्ही कधी या भागात असाल आणि तुम्हाला त्या भाज्या दिसल्या तर त्या नक्की विकत घ्या आणि त्यांचा आस्वाद पण नक्की घ्या.
Motyachi Bhaji आपण शोधितोय ना, तर ही करंजाची भाजी ही.
हा,
हा ही, हा ही.
करंदाची भाजी का? अशीच दिसते का मोत्याची भाजी पण?
हा हा, शंभर शंभर.
अच्छा, आणि ही नाही खायची?
हा, ती नाही खायची.
अच्छा, Motyachi Bhaji कुठे मिळेल मग?
चला शोधू आपण.
चला. ही आहे का भाजी?
हा हा, सापडली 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 सापडली.
सापडली का? वा वा वा.
ही ही Motyachi Bhaji, Motyachi Bhaji म्हणतात तिला.
हा, अच्छा,
हा, ही Motyachi Bhaji.
हा
ही अशी तांदळासारखी ना, ही अशी दाणं दाणं काढायचं आणि मग त्याची भाजी बनवायची, बनवायची.
हा, भाजी बनवायची ना?
हा बघ.
अच्छा, चला काढूया मग.
हा,
कुठे कुठे एवढीशीच आहे का इथे?
जाग जाग जंगलामध्ये भरपूर मिळते. हा,
जंगलात भरपूर मिळते. चला, कशी काढायची मग इथून एवढी काढायची? अरे बापरे,
ते बघा, भाजी करताना अशी काढून घ्यायची. ही बघा, ही बघा, अशी अशी काढायची. हा, अशी काढायची. हे आता हे
मोत्यासारखीच दिसते ही.
हे अशी काढायची, अशी अशी काढायची बघा, अशी काढायची.
हा, ती निवडतो आम्ही, बनवताना निवडतो.
हा, मग त्याची भाजी बनवायची.
हा, अच्छा, तुम्हाला आवडते का ही भाजी?
बेस्ट होती भाजी. हो हो, अशी छान होती भाजी.
छान होते. कशी बनवता तुम्ही?
ती म्हणजे गरम पाण्यामध्ये गरम पाणी करायचं, त्याच्यात टाकायची आणि आणि अशी हे करायची, पिळून टाकायची आणि मग मग पूर्ण द्यायची.
अच्छा, पिळून टाकायची आणि मग फोडणी टाकायची. चला काढूया भाजी मग.
छान भाजी हो.
एवढी आली
मी अशी पकडतो आणि तुम्ही काढा भाजी. वा वा वा, छान भाजी म्हणजे हो, कवळी कवळी.
कवळी कवळी एकदम.
बघा ना कशी भारी भाजी म्हणजे कवळी कवळी भाजी.
हा, वारं म्हणजे आज काय ऐकत नाही आमचं. वा मंडळी, नानांनी आपल्याला ही भाजी शोधायला पूर्णपणे मदत केलेली आहे आणि आता नेहमीप्रमाणे गणेशदादा ही कशी बनवायची हे आपल्याला शिकवणार आहेत. गण्याभाऊ, नानाच्या मदतीने आम्ही एवढी भाजी गोळा केली आहे, एवढी पुरेल ना आपल्याला?
चिकार होईल रास, संपणार नाही आपल्याला.
<laughs> चला, आता काय करायचं पहिलं?
पहिले आपण पाणी गरम करू.
अख्खी बाटली होतो.
टाका.
आता काय करायचं?
आता पण भाजी निसून घेऊ.
भाजी वेचून घ्यायची का? दे मला पण दे थोडी.
हे बघू, मी इकडे निसतो.
ठीक आहे, अशी काढायची ना, काढून टाक, ह्याच्यात टाकू.
नाही, इकडे टाक ना पहिले.
काय मस्त वातावरण होतं गण्या दादा, तुझी जाम आठवण आली मला आज.
हा ना, हो
सुंदर वातावरण होतं आज खूप. आम्ही, मी आणि नाना फिरलो इकडे तिकडे भाजी शोधत शोधत.
हा,
हे कसं मोकळं रान आहे ना, हो, त्यामुळे हवा पण खूप आहे आणि थंडी तर खूपच आहे.
मोकळं आहे एकदम. थंडी लागते ना इकडे, थंडी भरपूर आहे.
हो, मला नानांनी सांगितलं की या भाजीनी काय म्हणतो आपला ऍसिडिटी होत नाही, म्हणजे पित्ताचा त्रास होत नाही.
हो बरोबर बोलले नाना. मग नानांना माहिती आहे ना सगळं.
हो, आता ही उकडून घ्यायची असते का? किती वेळ उकडायची असते?
पाणी गरम झालं की आपण लगेच त्याच्यात भाजी टाकून थोडीशी बॉईल करून घेऊ. भाजी गवसायला भरपूर फिरला.
हा, भरपूर फिरलो. वातावरण पण खूप छान होतं ना, त्यामुळे वातावरणाने खूप साथ दिली. त्या पानांचं काय करायचं असतं?
पानं आपलं बकऱ्या खात्यात याचे पानं.
अच्छा,
घरी जर नेलं ना असं भाजी काढून घ्यायची आणि बकऱ्यांना टाकून द्यायचं पानं.
हा हा. हे रातकिडे, बेडकं आणि पक्ष्यांचे वगैरे आवाज भरपूर आहे तिकडे.
ते रातकिडे आहेत ना, 5 वाजले ना संध्याकाळचे, ते ओरडायला चालू होतात.
हा, हो, आणि बेडकं पण इथे या काय म्हणतो, हे जी शेती आहे ही भाताची, त्याच्यामध्ये असतात का बेडकं?
त्याच्यामध्ये असतात ते.
मग ते काय नुकसान करत नाहीत का?
नाही नाही, ते नुकसान नाही करत. ते किडे खातात ना भातावरचे, मग ते जरा हो गरजेचे आहेत, रोग बिग नाही आहेत ना, मग त्याच्यावरती किडे भात खातात ना आतमध्ये जाऊन.
अच्छा, गरजेचे आहेत म्हणजे. हा. मित्रांनो, भाजी आपली निवडून झालेली आहे आणि नेहमीप्रमाणे पावसाने पण हजेरी लावलेली आहे. तर आता भाजी आपण आता बॉईल करून घेणार आहोत. चला, टाकायची ह्याच्यात.
हो टाक बघू,
हे उकडून झाल्यावर काय करायचं याचं?
निपटून घेऊ आपण तिला.
मग देठ वगैरे जे राहिलेत ते,
ते पाणी होईल त्याचं, कवळे आहेत ते.
कांदा कापला जात आहे. आता हे किती वेळ ठेवायचं आपल्याला ह्याच्यावर?
थोडं 5-1 मिनटं, 5-10 मिनटं ठेवू.
ठीक.
जास्तीच वाढला पाऊस नाही का?
हो, जोरदार वाढलाय. पावसाळ्यात आम्ही भाजी शिजवतोय, पावसाळ्यात पण खावी लागते की काय असं वाटतंय मला आता. छत्र्या घेऊन आपलं खात बसायला लागेल नाही तर.
वाटतंय बॉईल झाल्यासारखं वाटतंय ते.
काय माहिती, मला कळत नाहीये ते कसं कळतं बॉईल झालंय.
हो ना, ते थोडीशी असे लालसर पडेल, लालसर
लालसर अजून तरी पूर्णपणे पडलेले नाही, हिरवेच आहेत.
पूर्ण, पण थोडीफार पडेल ते.
गॅस जरा वाढवलेला आहे म्हणजे भाजी लवकर शिजेल.
थोडी लालसर पडते बघ, थोडी थोडी मध्ये मध्ये मध्ये.
मध्ये मध्ये पडते ना, पडेल पडेल, एवढंच पडेल, जास्त पण नाही.
म्हणजे जे हिरवे आहेत ते पण लाल झाले पाहिजेत ना.
हा नाही एवढं नाही, एवढं चालते.
आता काय करायचं मग?
आता तिला काढून घेऊ आपण दुसऱ्या भांड्यात.
हा हा, मिरची कापली जात आहे अशा तऱ्हेने.
पाऊस धुकं एक संगतच आलं ना.
बाप रे बाप, केवढं धुकं आलंय. थंडी पण आली आहे, पावसावर धुकं आणि थंडी दोन्ही आली आहे.
थंडी थंडी खूप आहे ना इकडे, एसीची गरजच नाही संध्याकाळी.
हो, खूप थंडी. <laughs> हो, नॅचरल एसी आहे.
उतरून घेऊ आपण ना आता. पिळून पण घ्यायचे आपल्याला. आता ताट ठेवतो का इकडे?
हो ठेवतो.
खूप गरम आहे नाही का, आपण चमच्याने पिळून काढू थोडंसं.
हो, एवढं गरम असून सुद्धा डायरेक्ट हात घालतो त्याच्यात, काय मला कळतच नाही. भाजी काढून झालेली आहे. वा वा, मस्तपैकी गरम पण आहे भाजी. हात घातला की एकदम गरम बरं वाटतंय जरा.
गरम आहे ना.
छत्र्यांमुळे आम्हाला सगळ्या गोष्टी इथे, बापरे बाप, छत्र्यांमुळे आम्हाला सगळ्याच गोष्टी अशी एकदम मॅनेज करून कराव्या लागतात. आता फोडणी ना, माझा सगळ्यात आवडता भाग आलेला आहे संपूर्ण रेसिपी मधला, ती आहे फोडणी.
आता फोडणी देऊ.
पाऊस पण जरा गेल्यासारखा वाटतोय. वा वा वा, गेलाय पाऊस, गेलेला आहे.
गेला पाऊस ना, पाऊस कमी झाला. बंद करायची छत्री तर पाऊस जातो.
फोडणी टाकायची वेळ आली की पाऊस बरोबर जातो. किती टाकायचा? पण ही कशी कुरकुरीत लागते, कशी लागते भाजी शिजल्यावर?
चिकट लागेल थोडीशी, बाकी काय नाही. कांदा हलवून घ्या मस्त पैकी.
हे जिरा मोहरी वगैरे कधी टाकणार?
ते पण टाकून आताच कांदा लाल होऊ दे थोडासा, नाही ते जळून जाईल ना मग, हे जळेल ना मग. कसा वारा आहे ना, वारा भरपूर असतो इकडे.
हा, मस्त कांदा शिजलेला आहे, शिजतोय म्हणजे.
थोडासा लाल होऊ दे.
हो
आता आपण जिरा मोहरी टाकतो,
बर, वा वा, अरे बापरे, या वाऱ्याचं काय करू.
मस्त हलवून घे बघू. हो ना.
मसाले कधी टाकायचे?
मसाले आता टाकतो ना मी लगेच.
लगेच. वा बापरे, वाऱ्या सुटले.
वारा सुटलाय, वाऱ्यामुळे आपल्याला काहीच करता येत नाही, नाही का. मसाले पण उडतात ना त्याने.
हो,
वारा कमी होऊ दे, टाकू लगेच आपण मसाले पण.
भन्नाट वारा सुटलाय. चला, अशा रीतीनं मसाले टाकले गेलेले आहेत, ते आमच्या डोळ्यात गेलेले नाहीयेत. आणि मस्त लाल झाले एकदम, मसाला व्यवस्थित पडलाय आणि सुगंध तर
मस्त लाल झालाय.
चल, अशा रीत्या फोडणी झालेली आपली.
झालेले भाजी टाकून घेऊया आपण.
आता भाजी टाकायला घेऊया.
चरक्याचा आवाज कसा येतो?
एकदम जबरदस्त.
सारख्याने वाजतो नाही का?
हो, वा वा वा.
मी पकडू का पानाने?
पकड. ते दिसतं एकदम दलियासारखं दिसतंय, म्हणजे चव काहीतरी वेगळी असणार आहे. तो दलिया असतो तो वेगळं ना,
तो वेगळा. इकडे याला Motyachi Bhaji बोलतात, आपल्या इकडे खालती याला तांदळाची भाजी बोलतात.
मोत्याची, तांदळाची भाजी का?
हा,
तर Motyachi Bhaji.
इकडे Motyachi Bhaji बोलतात.
वा, मस्त नाव आहे Motyachi Bhaji.
मोतीसारखं दिसतात ना ते.
हो, त्याचे फायदे पण सांगितले मला.
हा ना,
आणि अजून एक असं काहीतरी दिसतं, ते खायचं नसतं, असंच दिसतं ते. काय म्हणतात त्याला?
करंद्याचं काय असं ना का, करंद्याचं असेल मग ते.
करंद्याचा. हा, करंदा. हा, करंद्याचा.
त्याच्या पण अशा सरी असतात, पण ते खायत नाही, खात नाहीत.
खात नाहीत का ते?
आता मीठ टाकून घेतो नाही का, मग झाकण देऊन त्याच्यावर
हा, खूप छान सुगंध सुटलाय हा इथे. वा वा वा.
आपण झाकण देऊ आता नाही का त्याच्यावरती. ओके, झाकण पण एकदम मस्त परफेक्ट बसलं त्याच्यावरती.
हा, आता किती वेळ?
10-15 मिनिटं, 10-15 मिनिटं होऊ दे.
10-15 मिनिटं. 10-15 मिनिटं पाऊस नको रे देवा, अजिबात पाऊस नको. आणि वारं पण थोडं कमी असू दे.
हो ना, पाय दुखायला लागला मला थोडा थोडा, असा बसतो मी पण.
म्हणता म्हणता संध्याकाळ झालीच.
संध्याकाळ झाली,
थंडीमध्ये या पावसामध्ये असा सुगंध जेव्हा येतो ना तुम्हाला, माय गॉड, वेगळंच काहीतरी जागी घेऊन जातो आपल्याला तो.
बघू झालेली आहे का आपली भाजी? झालेली आहे आपली भाजी, झालेली आहे.
झालेली आहे. वा वा, अशा तऱ्हेनं आपली भाजी झालेली आहे. आणि आता या निसर्गरम्य वातावरणात आपण त्याचा आस्वाद घेणार आहोत. आणि फिंगर्स क्रॉस पाऊस पडणार नाही. वा वा वा, उत्तम सुगंध आणि मस्त दिसते भाजी.
मस्त वाटत ना.
वा, घ्या ताट घ्या, भाकरी घ्या.
चला.
चला तर मंडळी, भाजी बनवता बनवता अंधार झालेला आहे आणि आता आम्ही आमचं डिनर एन्जॉय करतोय. आज भाजी बनवता बनवता संध्याकाळ झाली आणि अंधार हळूहळू पसरायला लागलाय. पण या मंद वातावरणात ही भाजीची चव दुपटीने वाढली आहे. तर अशाच काही गोष्टीचा अनुभव घ्यायला लवकरच भेटूया पुढच्या भागात. बघू निसर्ग आपल्याला नवीन रानभाज्यांच्या शोधात कुठे घेऊन जातोय तो.